नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ACC academy गोंदियामध्ये आपला पुन्हा स्वागत करतो. मी Ajay sir. मित्रांनो, शेकडेवारी सुरुवात झालेली आहे, नवीन चॅप्टर सुरुवात झालेला आहे. काल बेसिक आपण शिकवलेला आहे. आपण जर बेसिक व्हिडिओ बघितला नसाल तर मागच्या व्हिडिओ बघायचं, रिवाइंड करायचं व्हिडिओला, पुन्हा बघायचं, ते तुम्हाला बेसिक जे काही कॉन्सेप्ट्स आहेत ते सगळे तिथं आहेत. आता आपण एक प्रश्नावली घेऊया. हे प्रश्न बऱ्याचशा पुस्तकातून घेतलेले आहेत, बऱ्याचशा प्रश्नपत्रिकेतून घेतलेले आहेत. हेच प्रश्न वारंवार रिपीट होत असतात, फक्त व्हॅल्यू चेंज होत असते. आता ते कॉन्सेप्ट कसं आहे, काय आहे, आपण इथं समोर शिकूया. बरं, व्हिडिओ समोर नेण्या अगोदर फक्त तुम्ही चॅनलला एकदा सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओ आवडला तर शेवटी लाईकसुद्धा करायचं आणि हो, शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, कळलं? आता काय आहे प्रश्न? एक्सचा 52% बरोबर किती? 182. तर एक्सचा मान काय असा प्रश्न आलेला आहे. आला लक्षात? आणि बघा, हे असे जे प्रश्न असतात ना, एकदम सोपे असतात, फक्त ते तुम्हाला काय करावं लागते, सॉल्व करावं लागते, पण त्याची टेक्निक तुम्हाला माहीत असायला पाहिजे. आलं लक्षात? आता जिथं चा आहे तिथं गुणाकार करायला पाहिजे, हे मी आधीच सांगितलेलं आहे. एक्स एक्स जिथं चा आहे तिथं गुणाकार 52 आणि हा टक्के म्हणजे 100 बरोबर 182. आला लक्षात? आता फक्त याला सॉल्व करणे आहे, बाकी काही नाही आहे. 52x भागीला 100 बरोबर 182. आता एक्सची व्हॅल्यू आपल्याला काढायचं आहे. एक्स बरोबर 182, हा भागाकारात आहे, तिकडे गेल्यावर काय होणार? गुणाकारात होणार, आणि हा गुणाकारात इकडे आल्यावर काय होणार? भागाकारात होणार. 52 एक्स बरोबर. आता तुम्हाला 4चा पाढा येते, येते ना? 4 13 चौ 52 म्हणजे 4 13 52, 13 चौ 52 म्हणजे 4 13 52, आणि हा 25 चौ 100 म्हणजे 4 25 100, म्हणजे 4चा असा उलटाही फळा आला पाहिजे तुम्हाला. 13 चौ 52 म्हणजे 4च्या फळाला 13 वेळा म्हटला की 52 कपतो, बरोबर? आणि 4च्या फळाला 25 वेळा म्हटला की 100 कपतो, बरोबर आहे? 25 चौ 100, 13 चौ 52 म्हणजे 4च्या पाडात 13 वेळा हा आणि 25 वेळा हा. आला लक्षात? आता इथं करा, 13 एक 13, उरले किती? 5, आणि हे 5 उरले म्हणजे हे 2 किती झाले? 52 झाले. आणि 13 चौ 52 म्हणजे 14 गुणिला 25 आला. आता 14 गुणिला 25 करा, 25 चौ 100ची 0 हातची 10, 25 एका 25 अधिक 10 35, म्हणजे एकची व्हॅल्यू किती आली तुमची? 350. आलं लक्षात? हे आलं तुमचं final answer. Concept to be clear, concept तुमचा क्लिअर असायला पाहिजे. आन्सर काय आला तुमचा? काय आला रे? 350. समजलं? तुम्हाला समजलं की नाही समजलं, की काही डाऊट आहेत? डाऊट असेल तर विचारा. समजलं? तुम्हाला जर नाही समजलं असेल तर व्हिडिओला पुन्हा रिवाइंड करायचं, पुन्हा बघायचं. I am sure तुम्हाला नक्की समजेल. ठीक आहे.